हाय फ्रेंड, आज आपण गोबीचे मंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य गाजर, कांदा, शिमला मिर्च, कोथिंबीर, गव्हाचे पीठ, tomato ketchup, red chilli ketchup आणि सोया सॉस आणि गोबी आणि हे आहे तांदूळाचं थोडंसं पीठ, मिरचू, मीठ. आता आपण पीठ तिंबून घेणार आहोत मंचुरियनसाठी. आता आपण यात गोबी चिरून घेतलेली आहे बारीक, आता ते टाकून घेऊ. आणि आपण हे गाजर खिसून घेतलेलं आहे, हे पण यात घालणार आहोत आपण. कोथिंबीर थोडीशी, हे आपण थोडंसं तांदूळाचं पीठ घालणार आहोत, आपल्याकडे कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळे. यात आपण गव्हाचं आपण गव्हाचे बनवणार असल्यामुळे गव्हाचं पीठ टाकणार आहोत. आणि आपण हे पीठ दोन वाटे घेतलेलं आहे. यात चवीनुसार लाल तिखट आणि यात मीठ घालून घेऊया. आता आपण मिसळून घेऊ. आपण यात आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आता आपण थोडंसं पाणी वापरून याला घट्ट मळून घेऊयात.
गो.
आता पीठ मळून घेऊ, थोडंसं पाणी घालून. आपण अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण दहा मिनिटासाठी याला भिजायला ठेवणार आहोत.
हे दहा मिनिट झाकून ठेवायचं. नंतर आपण हे शिमला मिर्च कांदाची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. सॉस आणि टोमॅटो केचप यांची ग्रेव्ही नंतर बनवूयात. हे तळल्यानंतर गोल गोल. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण छोटे छोटे गोल बनवू. इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता छोटे छोटे गोल बनवायचे. हे आपले आता मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण तेलात तळूयात. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता टाकून एक एक टाकून घ्यायचे. मस्त असे आपण लो गॅसवर आता तळून घेऊयात. लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. आता लाल कलर आलेला आहे, तळून झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता आपण बघूयात कसे तळले. बघा, कुरकुरीत झाले आहेत, मधून आतमधून पण भाजलेले आहेत. तळून झालेले आहेत पूर्ण. आता आपण तेल टाकलेलं आहे. आता यात कांदा लसूण पेस्ट, याच्यानंतर कांदा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवायला टाकली आहे. कांदा टाकला, ब्राऊन झालेला आहे. आता आपण यात हे ढबुळी मिरची चिरली होती, शिमला मिर्च, हे टाकूयात आणि कोथिंबीर थोडीशी, आणि हा परत हलवू. आता आपण आता सॉस टाकणार आहोत. रेड चिल्ली सॉस एक चमचा, चमचा टाकणार आहोत. मिक्स करून घेऊ.
कसा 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 गेला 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 गेला. कसा आहे?
मिक्स केल्यानंतर आपण हे तांदळाच्या पिठामध्ये पाणी थोडंसं टाकलं होतं, आता ते टाकून घेऊ.
उडी मारतो.
ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण तांदळाचे पीठ वापरले आहे.
एवढा छोटा आहे, मोठा आहे बाबा, छोटा आहे का मोठा आहे?
यात आपण आपल्याला जेवढे पाणी लागेल तेवढे आपण टाकून घेऊ ग्रेव्हीसाठी.
ओई लढाई ओ लढाई ओ लढाई ओ लढाई ओ लढाई ओ.
कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं.
बाबा नाही. बाबा.
हे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आता. हो का? आता यात आपण मंचुरियन टाकू. मंचुरियन टाकल्यानंतर थोडा वेळ असंच हलवायचं घट्ट होईपर्यंत, म्हणजे आतपर्यंत सॉस जाते.
बाबा नीट संपले.